नमस्कार, आपण पाहत आहात Lok Samachar 24 तास. महाराष्ट्राला हादरवून सोडणारी एक अत्यंत दुर्दैवी बातमी वसईतून समोर येत आहे. वसईतील श्री हनुमंत विद्या हायस्कूलमध्ये शिक्षिकेच्या अमानवी शिक्षेमुळे 13 वर्षांच्या अंशिका गौड या सहावीतील विद्यार्थिनीचा मृत्यू झाला आहे. 8 नोव्हेंबर 2025 रोजी अंशिका शाळेत उशिरा पोहोचल्यामुळे शिक्षिकेने तिला 100 100 उठाबशांची शिक्षा दिली. अंशिकाने ही शिक्षा पूर्ण केली, मात्र त्यानंतर तिची प्रकृती बिघडली आणि तिला चक्कर आली. प्रकृती ढासळल्याने अंशिकाला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र नोव्हेंबर 14 रोजी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. वसई पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित शिक्षिकेविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सध्या या शिक्षिकेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून तपास सुरू आहे. या तपासात शाळेला शासनाची मान्यताच नव्हती, ही धक्कादायक बाबही उघड झाली आहे. अंशिका गौड प्रकरणातील पुढील तपास आणि महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Lok Samachar 24 तास. ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.